मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील नायगाव गावातील खंडोजी पाटलांची मी कन्या आणि 9व्या वर्षी वडिलांनी माझं लग्न करून दिलं. ज्योतिराव गोविंदराव फुले या व्यक्तीशी माझा विवाह झाला. हळूहळू मला समजायला लागलं की माझं ज्या व्यक्तीबरोबर विवाह झाला तो काही सर्वसामान्य व्यक्ती नाही, तर एक असामान्य असा सूर्य आहे, तळपता सूर्य आहे. ज्योतिबांबरोबर जीवन जगत असताना 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात सर्व धर्मीयांसाठी आम्ही दोघांनी पहिली शाळा काढली आणि त्या शाळेची मी शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे दूध, हे वाघिणीचं दूध मला माझ्या मुलांना पाजायचं होतं. हे वाघिणीचं दूध घेतल्यानंतर प्रत्येकजण गुरगुरल्याशिवाय राहत नाही. शेळपटासारखं जगलात तर मराल आणि वाघासारखं जगलात तर तरुण जाल. माणूस जर म्हटला तर धर्म आला. सनातन्यांनी त्यावेळी बोललं, धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला आणि सगळीकडे काय तो धर्माचा आकातांडव झाला. धर्म माणसासाठी असतो की माणूस धर्मासाठी? सगळीकडे सनातन्यांनी वातावरण पसरवून झालं होतं आणि आम्ही पती पत्नी मात्र एकाच ध्येयाने पेटलो होतो, ते समाजातलं अज्ञान घालवायचं. ज्योतिबांना रोज चिंता होती. एक दिवस मला म्हणाले, सावित्री, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना शूद्र खचले, एवढे सगळे एका अनर्थ अविद्येने केले. आणि हे मी काही समजू शकले नाही. शेटजींनी मला जवळ घेतलं आणि मला म्हणाले, साऊ, अगं आपल्याला समाजातलं अज्ञान दूर करायचंय. माणूस अज्ञानानं अंधारात राहतो, शिक्षणाने अज्ञान दूर होते, माणूस विचार करायला शिकतो आणि हळूहळू समाजामध्ये उन्नती होते. साऊ, आपल्याला.
उद्याचे सूर्य घडवायचे. आणि मीही सेठजींच्या या कार्याला मोलाची भर घातली. हळूहळू हळूहळू शेटजींचा सत्यशोधक समाजाचा कार्यभार मात्र वाढतच होता आणि त्या कार्यात मीही भर घालत होते. शेतकऱ्यांचा असूड असू द्या, शेतकऱ्यांचा असूड किंवा सत्यशोधक समाजाची ज्योतिबांची भाषणं असू द्या, ही सगळी जेव्हा लिहित होते ज्योतिराव, त्यावेळेस त्यांचा प्रभावही माझ्यावर झाला आणि मीही सावित्रीबाईंची भाषणं ही सत्यशोधक समाजाच्या स्टेजवरून मी देत होते. असाच आमचा हा प्रवास, खडतर प्रवास सुरू होता आणि बघता बघता आमच्या एवढ्या शाळा वाढल्या होत्या, लोकांमध्ये हळूहळू शिक्षणाचा प्रभाव वाढला होता. हे कार्य करत असताना आम्ही हाल सोसले, अपेष्टा काढल्या, परंतु आम्ही दोघेही ध्येयवेडे झालो होतो. खरंच शेटजींनी मला पहिली स्त्री शिक्षिका बनवून जो सन्मान दिला त्याचा मी कुठल्याच जन्मी उपकार फेडू शकणार नव्हते. आणि हळूहळू 28 नोव्हेंबर रोजी शेटजींचा प्राणज्योत मालवली. माझा वैचारिक मित्र, माझा सखा हा मात्र मला सोडून गेला होता, परंतु सत्यशोधक समाजाची क्रांतीज्योत मी पेटवणं कमी केलं नव्हतं. हळूहळू सगळीकडे प्लेगची साथ पसरली होती आणि मी आणि माझा यशवंत आम्ही नेटाने काम करत होतो. त्या काळात स्त्रियांना, स्त्रीच्या शिक्षणाला थोडंही स्थान नव्हतं. मी जी सुरुवात केली, ज्या ध्येयानं मी पेटले, त्यावेळेस मात्र माझ्या आत्या सगुणाबाई, फतिमाताई शेख अशा सगळ्या स्त्रियांनी मला मदत केली आणि आमच्या शाळा इतक्या वाढल्या की इंग्रज सरकारला सुद्धा हे वातावरण भावलं. एकीकडे प्लेगची जी साथ चालू होती त्या साथीनं मलाही ग्रासलं होतं आणि हळूहळू माझा कार्यभार मी सोपवला. मैत्रिणींनो, तुम्ही सगळे इथे बसलेल्या सगळ्या जणी सावित्री आहात. शिक्षणाची ज्योत तुम्ही सगळ्या जणींनी पेटवली आहे. जाता जाता मी सगळ्यांना सांगेन की तुम्ही ही जी क्रांतीज्योत पेटवली शिक्षणाची, ती अशीच पेटती राहू द्या. लेक शिकवा, लेक घडवा. लेक शिकवा, लेक घडवा. Thank you.